नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, पगारदारांच्या खात्यात E P F चे एक पॉईंट शून्य सात कोटी रुपये जमा होणार, महिना पंचवीस हजार रुपये नोकरदारांचाही फायदा होणार, अशी मोठी बातमी पुढे येत आहे. जाणून घ्या सविस्तर या बातमीविषयी या व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करून ही मोठी बातमी आपल्या सर्व मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, कर्मचारी भविष्य निर्वाह निधी ही कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेद्वारे चालवली जाणारी सेवानिवृत्ती लाभ योजना आहे. E P F O योजनेअंतर्गत नियोक्ता आणि कर्मचारी दोघेही दरमहा ठराविक रक्कम देतात. जोपर्यंत कर्मचारी त्या विशिष्ट कंपनीत काम करत आहेत, कर्मचाऱ्याला त्यांच्या E P F योगदानावर कर लाभ मिळतो आणि इतर बचत योजनांच्या तुलनेत जास्त व्याज देखील मिळतो. सध्या E P F O कर्मचाऱ्यांना त्यांच्या भविष्य निर्वाह निधी ठेवीवर आठ पॉईंट पंचवीस टक्के व्याज देत आहे. आज आपण या बातमीच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत की E P F योजनेअंतर्गत एक कोटी रुपयांच्या निवृत्तीच्या रकमेसाठी दरमहा किती गुंतवणूक करावी लागेल. E P F ओच्या नियमानुसार कर्मचारी त्यांच्या मूळ वेतन आणि महागाई भत्त्याच्या बारा टक्के रक्कम कर्मचारी भविष्य निर्वाह निधीत जमा करू शकतात. कर्मचाऱ्यांच्या वाटे इतकेच नियुक्तीही बारा टक्के योगदान देतात. त्यापैकी आठ पॉईंट तेहतीस टक्के कर्मचारी पेन्शन फंड आणि तीन पॉईंट सदुसष्ट टक्के रक्कम E P F मध्ये जाते. याशिवाय कर्मचाऱ्यांना स्वैच्छिक भविष्य निर्वाह निधी योगदानाचा हा पर्याय देण्यात आला आहे, ज्यामध्ये ते त्यांच्या नियुक्त्याला E P F च्या बारा टक्केपेक्षा जास्त हिस्सा वजा करण्यास सांगू शकतात. व्ही पी एफ योगदान कमाल मूळ वेतन आणि महागाई भत्त्याच्या शंभर टक्क्यापर्यंत असू शकते. मूळ योगदानावर समान व्याज दर आहे. लक्षात ठेवा, जर तुमचे ऐच्छिक आणि बेसिक E P F योगदान एका आर्थिक वर्षात दोन पॉईंट पाच लाख रुपयापेक्षा जास्त असेल तर अतिरिक्त रक्कम मिळवण्याच्या व्याजावर तुम्हाला कर भरावा लागेल. एक कोटी रुपये कसे जमा होतील पहा मित्रांनो, पंचवीस हजार रुपये पगारासह E P F अंतर्गत एक कोटी रुपयांच्या रिटायरमेंट कॉर्पस तयार करण्यासाठी किती वेळ लागतो? समजा पंचवीस वर्षाची एखादी व्यक्ती पंधरा हजार रुपये बेसिक पगारासह दरमहा पंधरा हजार रुपये कमावत आहे. एका उदाहरणावरून आपण पाहूया की या व्यक्तीला E P F गुंतवणुकीच्या माध्यमातून एक कोटी रुपयाच्या निधीपर्यंत पोहोचवण्यासाठी किती वेळ लागतो. पगारवाढीमुळे E P F अंशदान दरवर्षी दहा टक्क्यांनी वाढेल असे आपण गृहीत धरतो. बेसिक पे पंधरा हजार रुपये जर आपण पकडलं तर मित्रांनो, एकूण E P F योगदान हे मूळ वेतनाच्या बारा टक्के अधिक मूळ वेतनाच्या तीन पॉईंट सदुसष्ट टक्के बरोबर एक हजार सातशे पन्नास अधिक पाचशे पन्नास बरोबर तेवीसशे रुपये प्रति महिना कर्मचाऱ्यांचे योगदान बारा टक्के आणि नियुक्त्यांचे योगदान तीन पॉईंट सदुसष्ट टक्के E P F कडे जातो. एक पॉईंट शून्य सात कोटी रुपये काढू शकता. मित्रांनो, दरमहा तेवीसशे रुपये आणि दरवर्षी योगदानात दहा टक्के वाढ झाल्याने ईपीएफ अंतर्गत एक कोटी रुपयांचा निधी ओलांडण्यास तीस वर्ष लागतील. वयाच्या पंचावन्नव्या वर्षी व्यक्ती एक पॉईंट शून्य सात कोटी रुपये काढू शकतो. याचा अर्थ ईपीएफ मध्ये तीस वर्षाची गुंतवणूक पंचवीस हजार रुपयांच्या तुटपुंज्या पगारापासून सुरू होणारी ही व्यक्ती एक कोटी रुपयांच्या ईपीएफ कॉर्पसच्या आर्थिक लक्ष्यापर्यंत घेऊन जाईल. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.